या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर आज पुन्हा एकदा पराभूत. सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल, जो बैल संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, कोणताही पैरा असू द्या त्याला घेऊन उजेडात आणतो. परंतु असं काय झालं, एक महिना झालं, एक 1.5-2 महिने झालं बकासूर टॉपचा पैरा असला तरी सुद्धा बकासूर गुलालामध्ये दिसेना. काय नक्की होतंय काय समजेना. बकासूरच्या मागं असं कोणतं ग्रहण लागले ते सुटता सुटेना आणि नशीब पण आपल्या बकासूरचं साथ देत नाहीये. तुम्ही बघितलं कुठे असू द्या टॉपचं मैदान, तिथं बकासूरचा नंबर जो आहे तो सेमी असो किंवा फायनल असो, पब्लिकनंच गाडी येते आणि तो बैल सुद्धा ठाम लागेना झाला बकासूरला पुरणारा असा. आणि आज तुम्ही बघितलं बकासूरला उजव्याच खांदी झोपला तो बैल भोला नावाचा डाव्या साईडला झोपला, परंतु तो बैल खरंच उजव्या साईडला झोंपायला पाहिजे होता, कारण की बकासूर पब्लिकनं पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. थोडीशी घासाघाशी झाली, निकाल आपला 3 नंबरला उतरली गाडी सेमीमध्ये, परंतु निकाल कदाचित वेगळा सुद्धा असू शकता जर बकासूर जर त्या डाव्या साईडला असता. परंतु असो, ड्रायव्हर आज टॉपचेच होते. आपण तुम्ही बघितलं मागच्या मैदानामध्ये तुम्हाला सांगितलं ड्रायव्हरच्या चुकीमुळे बकासूरचा पराभव झाला होता, परंतु आज ड्रायव्हर होता तरीही टॉपचा, तरीही बकासूरचा पराभव. नक्की काय कारण? सगळे आता लोक मला म्हणतायत तू कारण फक्त दे, परंतु नाही, मी कारण देत नाही. माझा देव बकासूर हा बैल सगळ्याला महाराष्ट्राचाच लाडका आहे आणि त्या बैलाला गुलालामध्ये बघण्याचं सगळ्या महाराष्ट्राचं एक स्वप्न आहे, स्वप्न सगळेच बघतात. परंतु असो, बाकीची बैलंसुद्धा उजेडात येत आहेत बकासूरमुळेच. बकासूर हारला तरी चर्चा होते, बकासूर जिंकला तरी चर्चा होते, परंतु असो, बकासूर आता आपल्याला कमबॅक करताना लवकरच दिसेल, टॉपच्याच पैऱ्यात दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा देव बकासूर. खूप साऱ्या शुभेच्छा या देवाला. धन्यवाद.